कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडी इथं भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला स्मारकाचं पूजन करण्यात आलं, त्यानंतर विविध कार्यक्रम पार पडले. समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी Dr. Babasaheb Ambedkar यांना अभिवादन केलं. मोठ्या उत्साहात जयंती उत्सव साजरा करण्यात आला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.